मुंडे मंडे टू मंडे गोपीनाथ मुंडे भगवान बाबा की जय भगवान बाबा की जय आशांत भगवान बाबा की जय जयंगेच खरंच आज बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्गुण हत्या केली सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली संपूर्ण ओबीसी आणि वंजारी समाजाकडनं देखील त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली सर्वप्रथम जातीचा जो जातीवाद राजकारणी लोकांनी जो वाढवला आहे तो बीड जिल्ह्याला त्याला टार्गेट केलं जातं तर बीड जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वंधारी जो समाज जो आहे ही बीड जिल्ह्याची पावनभूमी आहे की संत वामन भाऊ आणि बाबा यांची पावनभूमी यातून जो ऊसतोडी कामगार कष्ट करून आज ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वंजारी समाजाचे शिक्षण घेऊन आय पी एस आय आर एस अधिकारी जाते पोलीस ऑफिसर झाले शिक्षक झाले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये क्लासून अधिकारी जाते कारण हा समाज शिकला ऊस तोडी कामगार कष्ट करून मुलांना शिकून हा समाजाने आपली एक प्रतिमा महाराष्ट्रामध्ये तयार केली आणि आज ह्या समाजातली माणसं पंकजाताई असून किंवा धनंजय मुंडे मुंडेसाहेब असून हे एवढ्या मोठ्या पदावर हो गेले हे पुढे तरी जातीवादाला गालबोट लावून यांची जी प्रगती कोणाला बघवत नाही याचा निषेध जातीवाद चाललेला आहे आमची इच्छा आहे की संतोष देशमुखांची हत्या केली एक माणूस की म्हणून आम्हाला देखील मन आहे त्यांच्या मारेकरांना आणि गुन्हेगारांना फाशी शिक्षा झाली पाहिजे संपूर्ण वंजारी समाज आणि ओबीसी समाज हा संपूर्ण त्या गोष्टीसाठी पाठिंबा देतो ही शिक्षा मिळेपर्यंत आम्ही देखील शांत बसणार नाही आहेत परंतु जो जातीवाद करून जी आय मास्टर म्हणतात अंजली दानिया ही फक्त आयचं काम करते बाकी काही करत नाही त्यातून तिचं भरपूर काही चाललेलं असतं तिचं पण ते उघडकेच येईल जरांगे पाटील यांचं काय चाललंय तुम्हाला माहिती आहे जे करायचे ते सोडलं आणि भलतीकडे घुसताय जे उपोषण करायचं होतं जो त्यांनी टार्गेट पकडला होता त्याच्यापासून दूर झाले आणि आता भलतंच काहीतरी करायला लागले हा तर फक्त बीड जिल्हा दिसतो कारण का आता हा समाज पुढे चालला आहे आणि हा समाज निसता वंजारी समाज किंवा ओबीसी समाज नसून हा संपूर्ण बीड जिल्ह्यातील सर्व जातीच्या लोकांना घेऊन पुढे जाणारा समाज आहे सर्वजण शिक्षण करणारे बीड जिल्ह्याची प्रगती होती ही पुढे बघवत नाही त्याचा निषेध म्हणून आम्ही आज ह्या पोलीस स्टेशनमध्ये पत्रक दिलेलं आहे आणि अन्यथा ह्या पत्रकावर जर योग्य ती कारवाई जर अडिशनलनी केली नाही तर पुढची भूमिका आमची वेगळी असेल वंजारी समाज हा तळागाळातून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकजुटीने आहे आणि त्याबरोबर ओबीसी समाज देखील आहे तर हा जातीवाद आम्ही सहन करणार नाही आणि याचा मात्र निषेध नक्कीच नेहरू पोलिस स्टेशनला आज आम्ही पत्र दिलेलं आहे सिनियर पीएन असताना ऍडिशनलला पत्र दिलं परंतु ह्या पत्राचं जो उत्तर लवकरात लवकर नाही मिळालं तर आज हा समाज जो जनसागर दिसतोय ना हा तर पुत नेहरूचा आहे पूर्ण नवी मुंबईचा जर समाज इथे आला पनवेल उरणपासून सगळे तर लाखोंनी संख्या इथे जमा होईल आणि त्याचं उत्तर देणं पोलिसांना भाग पडेल हा आमचा निवेदन आहे धन्यवाद